नांदेड जिल्ह्याच्या कंधार तालुक्यातील उस्माननगर येथील समता विद्यालयात इयत्ता 10वी वर्गात शिकणारा व जवाहर नेहरू वसतिगृहात राहणारा सम्यक लक्ष्मणराव कांबळे या विद्यार्थ्याने रस्त्याने ड्रायव्हर गाडी चालवताना अचानक डोळा लागला तर होणाऱ्या अपघातापासून वाचण्याकरता, सावधान करण्याकरता व गाडी इंडिकेटरद्वारे साईडला पार्क करणारे उपकरण संशोधित केले आहे. या महत्त्वपूर्ण संशोधनाबद्दल त्याचे बाल वैज्ञानिक म्हणून सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. भविष्यकाळात वैज्ञानिक बनून देशसेवा करणार असल्याचे सम्यकने लॉर्ड बुद्धा टीव्हीवर सांगितले.
नमस्कार, मी धम्मानंद अर्जुनराव कांबळे. माझ्या वसतिगृहामध्ये ते विद्यार्थी, माझा वसतिगृह जवाहरलाल नेहरू विद्यार्थी वसतिगृह, उस्माननगर, तालुका कंधार असून माझ्या वसतिगृहातील विद्यार्थी यांनी एक असं यंत्र बनवलं आहे की जेव्हा आपण हे अपघात होतात, ड्रायव्हरच्या हाताने जे अपघात होतात किंवा झोप लागते त्यांना, त्यावेळी त्यांना सतर्क करण्यासाठी, झोप न लागू नये म्हणून सतर्क करण्यासाठी एक तंत्रज्ञ तयार केलेला आहे. त्यामध्ये जेव्हा ड्रायव्हरला झोप लागेल तेव्हा हे यंत्र ड्रायव्हरला जागे करेल. 2 सेकंदामध्ये तो ड्रायव्हरला जागे करेल. जर 2 सेकंदामध्ये तो ड्रायव्हर उठला नाही तर गाडी ही साईडला पार्क होऊन इंडिकेटरद्वारे मागच्या गाड्यांना तो हे करू शकेल आणि ते गाड्या मागच्या हे थांबतील. असं एक यंत्र तयार केलेलं आहे. तसंच त्यांनी मागच्या वर्षी एक कूलर तयार केलेलं आहे घरच्या घरीच, स्मॉल कूलर, जे आता सध्या आहे आपल्यासमोर इथं. आणि त्यापेक्षाही काय एक डीजेस तयार केलं आहे. घराच्या जे गोष्टी, अशा जे उपकरणं आहेत जे कोणत्याही कामात येत नाहीत, त्यापासून एक त्याने स्मॉल डीजे तयार केलेला आहे. तो आमच्या वसतिगृहातील सर्वात हुशार विद्यार्थी असून त्याच्या डोक्यामध्ये सर्व हेच कल्पना चालू असतात. भविष्यात त्याला वैज्ञानिक व्हायचं आहे, त्यामुळे मी त्यांना शुभेच्छा देतो पुढील कार्यासाठी.
नमस्कार, मी लक्ष्मण कांबळे. माझा मुलगा सम्यक लक्ष्मण कांबळे हा जवाहरलाल नेहरू विद्यार्थी वसतिगृहामध्ये शिकत आहे व समता विद्यालय माध्यमिक विद्यालय उस्माननगर येथे तो इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकत आहे. तर त्याला लहानपणापासूनच टाकाऊ वस्तूपासून त्याला प्रयोग बनवण्याची त्याला छंद आहे, उपक्रम बनवण्याची त्याला छंद आहे आणि तो एकदम परिस्थिती एक हालाकीची आहे. तिथं घरामध्ये ऐन टायमाला कुठलं काही भेटत नाही त्याला वस्तू करण्यासाठी, प्रोजेक्ट बनवण्यासाठी सुद्धा. तरी पण त्याची एक जिद्द आहे की मी एक शास्त्रज्ञ व्हावं. टाकाऊ वस्तूपासून त्यानं कूलर बनवलेला आहे आणि त्याला ड्रोन कॅमेरा हे टाकाऊ वस्तूपासून त्यानं बनवलेला आहे. त्याच्यानंतर आता हे गाडी ड्रायव्हरला जर झोप येत असेल तर ड्रायव्हरचं अपघात टाळण्यासाठी एक त्याने एक यंत्र बनवलं आहे. जर ड्रायव्हरला जर झोप लागत असेल तर ते डोळा लागल्याच्या नंतर एक अलाराम वाजतो. अलाराम वाजल्याच्या नंतर लगेच जर अलाराम वाजल्याच्या नंतर जरी जर ड्रायव्हर जर ड्रायव्हरला जाग येत नसेल तर ऑटोमॅटिक गाडी थांबते.
अशा पद्धतीने त्यानं ते यंत्र बनवलं आहे. पुढे भविष्यामध्ये त्यानं त्याला शास्त्रज्ञ बनावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
नमस्कार, माझं नाव सम्यक लक्ष्मण कांबळे आहे. मी समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय उस्माननगर येथे शिकणारा व तसंच जवाहरलाल नेहरू विद्यार्थी वसतिगृह उस्माननगर, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे मी शिकणारा विद्यार्थी आहे. गेल्या वर्षी मी नववीला, इयत्ता नववी शिकणारा विद्यार्थी होतो. तर गेल्या वर्षी सरांनी असं सांगितलं होतं की आपल्याला एखादा उपक्रम बनवायचा आहे, एखादा प्रोजेक्ट बनवायचा आहे की त्याचे काही फायदे असायला पाहिजेत. तर मग आपण पाहतो की आपण पेपरवर पाहतो, टीव्हीवर पाहतो, ड्रायव्हरच्या झोपेमुळे खूप सारे ॲक्सिडेंट होतात. त्याच्यामुळे मग माझ्या डोक्यामध्ये एक संकल्पना आली की आपण एक असं काही यंत्र बनवावं की त्याच्यामुळे ड्रायव्हरला झोप लागल्याच्या नंतर ॲक्सिडेंट होऊ नये. त्याच्यासाठी मी एक असं यंत्र बनवलं आहे की ड्रायव्हरला जर झोप लागली तर ड्रायव्हरला झोप लागल्याच्या नंतर 2-3 सेकंदानंतर एक अलाराम वाजतो. अलाराम वाजल्याच्या नंतर पुन्हा ड्रायव्हरला जाग येत नसेल तर गाडी 2-3 सेकंद, ते अलाराम वाजल्याच्या नंतर 2-3 सेकंदानं गाडी ॲटोमॅटिकली थांबते. तर मी हा असा एक प्रोजेक्ट बनवला आहे. तर त्याच्यामुळे काय अपघात हे टाळण्याचा मी प्रयत्न करणे, अपघात टाळण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी हे असं एक यंत्र बनवलं आहे. त्याच्यासाठी माझे सर्व शिक्षक, शाळेतील सर्व शिक्षक व माझे क्लास टीचर यांनी मला हे चांगला मार्गदर्शन केलेलं आहे, चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे व तसंच माझ्या परिवाराने पण मार्गदर्शन केलेलं आहे. खास माझे आईवडील यांनी पण मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच जवाहरलाल नेहरू विद्यार्थी वसतिगृहाचे संस्थाचालक धम्मानंद कांबळे सर यांनी पण मार्गदर्शन केलेलं आहे. सर,
हे यंत्र गाडीमध्ये कुठं फिट करायचं आहे?
हे यंत्र गाडीमध्ये, हे गाडीच्या सगळं सिस्टीममध्ये हे फिट करायचं आहे. तर मग हे आपलं गाडीच्या टायर्सला, ते इंजिनला हे फिट करायचं आणि सेन्सर जे आहे ना ते गाडीच्या फ्रंट साईडला फिट करायचं.
अच्छा. पुढे भविष्यामध्ये काय बनायचं आहे?
पुढे मला भविष्यामध्ये एक चांगला वैज्ञानिक बनायचं आहे आणि देशासाठी सेवा करायची, देशाची सेवा करायची आहे.